नमस्कार मंडळी, तर आपला तिसरा पार्टमध्ये स्वागत आहे.
आणि आता आपलं नेक्स्ट ट्रिप आहे Varanasi junction to Ayodhya junction. आणि मंडळी तुम्हाला पटणार नाही, आमच्यासोबत आजपास स्कॅम झालेला आहे. तो म्हणजे आमची ट्रेन ही पुन्हा आठ तास लेट होती.
ही ट्रेन मिस आहे का आपणच मिस आहे?
आज काय करणार, जिकडे कर्मच काले तर काय करू उपरवाले. असो, आता आपण अयोध्याला जाऊ आणि प्रभू श्रीरामांना विनंती करू की आपला जो काही पुढचा सफर आहे तो सुखरूप होऊ दे आणि अशा अडथळा परत पुन्हा येऊ नको, हीच आपण प्रार्थना करू.
प्रभू श्री रामचंद्र की
तर भेटूया अयोध्या नगरीमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.
पूर्ण आपलं स्टेडियम बसू शकते एवढं मोठं वेटिंग एरिया बनवलेलं आहे फक्त.
प्रभू रामचंद्र की जय, जय श्रीराम.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
नमस्कार मंडळी, तर आपण हा स्तंभ बघत आहे तो पूर्णपणे सोन्याचा आहे. जेव्हा बजरंगबली लंकेमध्ये सीता माते शोधामध्ये गेले होते तेव्हा त्यांनी लंका दहनानंतर रावणाच्या महालातून हा सुवर्णस्तंभ आणलेला आहे. तो अजून इकडे साक्षात आहे, तो तुम्ही पाहू शकता.
आणि बोला जय श्रीराम.
जय श्रीराम. आता आपण प्रभू श्रीरामाची जन्मभूमी अयोध्या नगरी माता अयोध्यामध्ये आलेलो आहे आणि आता आपण चाललेलो आहे प्रभू श्रीरामाचं दर्शन घ्यायला.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राजा राम, राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
आता आपण पोचलेलो आहेत अयोध्या नगरी श्रीरामाच्या मंदिराजवळ. पाहू शकता तुम्ही.
चं दर्शन झालेलं आहे. आम्ही मोबाईल वगैरे सगळं घेतलेलं आहे. आता जातोय आम्ही.
Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram.
तुम्ही रा श्रीरामांचं दर्शन घेतलं आणि मंदिर पण पाहिलं, तर तुम्हाला त्या मंदिरचं आणि श्रीरामांचं असं काय बोलू शकतो तू?
खूपच चांगला प्रश्न आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की इकडे प्रभू श्रीरामांची बाळ स्वरूपातील मूर्ती आहे आणि तुम्ही सर्वांनी ही मूर्ती पाहिलीच असेल, पण सोशल मीडियावरती पाहणे आणि प्रत्यक्ष डोळ्यामध्ये पाहण्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. मूर्तिकाराने एवढे सुंदर प्रकारे मूर्तीची रचना केली नाही, खूपच सुंदर, खूप सुंदर म्हणजे खूपच सुंदर. अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येते. मूर्तीवरून नजर काय हटत नाही, मूर्तीवर एकटक बघू वाटते. आणि माझीच नाही तर आमची सर्व मंडळीची हीच परिस्थिती आहे. आणि ते मला असं म्हणाले, नाही तर तुम्ही म्हणणार की तू तर मूर्तीकडे बघत होता, तू तुला कसं माहीत की ते नक्की मूर्ती बघत आहे, ते असे मला म्हणाले. आणि खरोखर ते साहजिक आहे, कारण मूर्ती एवढी सुंदर आहे की खरोखर कोणाचीच मूर्तीवर नजर हटणार नाही. आणि मंदिर, आता मंदिर बाबतीत मी काय बोलू, हा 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 ना भूतो ना भविष्य, असं मंदिर कुठे होतं ना असं मंदिर कुठे आहे आणि ह्यापुढे असं मंदिर कुठे घडणार नाही. खरोखर मूर्तिकारांनी, कारागिरांनी एवढ्या सुंदर प्रकारे मंदिराची रचना केली नाही. मंदिरातील सर्व स्तंभावर अनेक देवी देवतांचे कलाकृती काढलेल्या आहेत. मंदिराच्या चहूभोवती रामायण घडत आहे. त्यामध्ये प्रभू श्रीरामांचं बालपण, तरुणपण, लंकादहन, सीताहरण, वनगमन संपूर्ण माहिती हे मूर्तीच्या स्वरूपात घडत आहे. आणि अजूनही मंदिर हे पूर्णतः तयार झालं नाही. इकडले कारागीर म्हणतात की मंदिर हे पूर्ण तयार तयार होण्यामध्ये अजूनही किमान चार किंवा पाच वर्ष लागतील. आणि सर्वप्रथम म्हणजे मी आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचे मनापासून आभार मानतो, कारण त्यांच्या कारकिर्दीमध्ये आज आपल्याला एवढं दिव्य आणि भव्य मंदिर आपल्यापुढे सज्ज होत आहे आणि त्यांचे त्यांचे मी खूप आभार मानतो. आणि मी तुम्हाला विनंती करतो की जर तुम्हाला जिवंतपणे स्वर्ग पाहायचा असेल तर तुम्ही अयोध्येमध्ये नक्की या, प्रभू श्रीरामांचं दर्शन घ्या आणि आपलं मन तृप्त करा. जय श्रीराम.
Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram, Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram, Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram, Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram, Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram, Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
नमस्कार, जय श्रीराम. आता आपण आलेलो आहे सरयू नदी.
नमस्कार, आता आपण सरयू नदीवर आहेत. काशीमध्ये पूर असल्या कारणाने तिकडे आपल्याला काय बोटी भेटणार नाही फिरायला. तर आता आमचा लक आहे, तर इकडे आम्हाला बोटीमध्ये फिरायला भेटणार आहे. आणि बघा इकडं सीन काय, साईड सीन काय नदीचा, आम्ही बघतो, तुम्ही बघा.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram, Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram, Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram, Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram, Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram, Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram. Ram Ram Jai Raja Ram, Ram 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 Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram, Ram Ram Jai Raja Ram, Ram Ram Jai Sita Ram, Ram Ram Jai Raja Ram.
तर मंडळी, आपण जो आता पर्वत पाहिला त्या पर्वताचं नाव आहे मणिपर्वत. जेव्हा लंकेमध्ये युद्ध चालू होतं तेव्हा मेघनाच्या हातून लक्ष्मणाला शक्तिबाण लागला होता. तेव्हा हनुमान हे संजीवनी बुटी आणायला गेले होते. ते स-, जे-, ते जेव्हा संजीवनी बुटी आणायला गेले होते तेव्हा संजीवनी बुटी काय बोलवता आले नाही. तेव्हा ते संपूर्ण पर्वतच घेऊन येत होते. पर्वत घेऊन येताना ते अयोध्येच्या आकाशातून उडत होते. तर ते भरताने पाहिलं तर भरताने सम-, शत्रू समजून हनुमानावर बाण सोडला आणि हनुमान हे पर्वतासह खाली कोसळले. जेव्हा भरताला माहीत पडलं की अशी अशी घटना घडलेली आहे तेव्हा त्यांना खूप पश्चाताप झाला आणि त्या संजीवनी बुटी पर्वतातील काही शिल्लक भाग इकडे राहिला, तोच हा मणिपर्वत.
म्हणे
जय श्रीराम.
कोण मोगल मोगल आहे का तुम्ही? मोगल आहे म्हणजे तो हे होता, आपला बादशाह होता बाबर, बाबर नावाचा. त्यांनी काय केलं माहिती, इथे सत्ता स्थापन करण्यासाठी आहे ना, इथे यांच्याबरोबर हिंद आपलं कसं मराठा होते तसे इकडे राजे जे महाराजे होते ना त्यांच्याबरोबर त्यांनी लढाई केली. लढाई केल्यानंतर आहे ना यांनी काय केलं माहिती, याचं इकडे वर्चस्व केलं बाबरने. वर्चस्व करून आहे ना हे राम मंदिर आहे ना, त्यांचा काय हेतू होता माहिती आहे का ते मुसलमान लोकांचा, मोहम्मेडन लोकांचा, की कोणतंही आहे ना ते हिंदू धर्माचं तोडायचं. आपली सत्ता तिकडे सत्ता झाली ना त्या गावी त्यांचं काय असेल ना मंदिर तोडायचं आणि त्याच्यावरती आहे ना त्याची मस्जिद बांधायची, त्याची मस्जिद किंवा तो मेल्यानंतर त्याची कबर हे. आणि मुस्लिम हे काय राज राष्ट्र म्हणजे प्रत्येक प्रत्येक एरियाचे राजे राजे होते बरोबर, ते मुस्लिम राज्य असं कळलं का. हेच आजपर्यंत करत आलेले आहे. आणि आजपर्यंत नेपाळात जी परिस्थिती झालेली बघ माहिती आहे का, एक महिन्यापूर्वी माहिती आहे ना हे आता नेपाळ आहे ना, मुस्लिम पाच टक्केच आहेत, बाकीचे नव्वद टक्के हिंदू आहेत आणि पाच टक्क्यामधले हे आपलं अं, काय बोलतात ते अं, स्तूप वगैरे जय भीम वगैरे असतात बघ, माहिती आहे त्या बौद्ध धर्माचे बौद्ध धर्माचे हे आहेत.
बुद्ध. बुद्ध. बुद्ध.
पण हे ह्याच्यामध्ये बघा, तुझ्या माझ्यासारख्याला यंग पिढीला ह्या मुसलमान जे आहेत ना मंत्री ह्याच्यातले कुठचे नेपाळमधले, त्यांनी पुढे करून यंग पिढीला आणि हे घरी घरेलू आंदोलन सांगतात ना, ते आंदोलन केलं आणि त्यांचं उघडकीस आलं की तो पंतप्रधान होणार होता मुसलमान, आणि तो मुसल मुसलमान पंतप्रधान जर झाला असता ना नेपाळचा आता काय, तर मग तो काय केलं असतं म्हणजे त्यांनी हिंद आपले मुस्लिम राष्ट्र म्हणून त्यांनी स्थापन केलं. हे त्यांनी केलं ना, जसं औरंगजेब हे ते बघितलं ना छावामध्ये, जे आपल्याला इतिहास माहिती पडला असं, तर त्या टायमाला ते त्र्याण्णवची ब्याण्णवची गोष्ट आहे ना, एवढं हे होतं ना त्याच्यामध्ये पहिला पहिला संघर्ष कोण केला माहिती आहे का? इकडे उठाव आपले हे अं, शिवसेनाने इथून महाराष्ट्रातून चढून गेले ना शिवसेना, त्याच्यानंतर हे आपलं बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आर एस एस बोलतात ते, समजलं काय? अशा आपल्या ज्या संघटना आहेत ना ते गेले आणि त्यांनी आहे ना काय पुढचं मागचं बघितलं नाही. सहा डिसेंबरला ही बाबरी मशीद पाडली. बाबरी मशीद पाडल्यानंतर आहे ना जे त्याच्या खाली आहे ना त्या मूर्त्या मिळाल्या, श्री रामा राम लक्ष्मण सीतेला ज्या मूर्त्या मिळाल्या ना त्याच्यामध्ये खरं ठरलं का इथे खरं मंदिर होतं ते. आलं लक्षात? जे इकडचे ते पहिले जे पूर्वज होते ते प्रत्येकाला सांगत आलेले पिढ्यानपिढ्या, आणि ती ह्या पिढीला माहिती पडलं की हे असंच आहे, कळलं काय? आणि एवढं म्हणजे हे झालं ना, हिंदू मुस्लिममध्ये इकडे दंगल एवढी झाली का मुसलमानांना पण मारले गेले आणि मुसलमानांनी आपल्या हिंदूंना पण मारले गेले. कर्फ्यू लागायचा, कर्फ्यू त्या टायमाला एवढं झालं आणि रक्त बंबाल एवढे झालेले. आणि त्याच्यानंतर आहे ना तो निकाल लागला ना, तो निकाल कधी लागला तो त्याच्यानंतर आहे ना कमीत कमी पंचवीस वर्षानंतर निकाल लागला. आणि तो निकाल लागला नसता पण हे जर हे काँग्रेसची सत्ता ती बघ ते झालं पण नसतं, कळलं का?
झालं पण असतं.
ते झालं पण नसतं, कारण हे सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू होते, ते पुढे पुढे ढकलत होते, कळलं का? कारण यांना मुसलमानांना काय होतं माहिती आहे का?
हे बघितले.
हे आपलं काय यांना आहे ना सत्तेमध्ये यायचं असेल तर मुस्लिम वोट आलं का लक्षात? वोट त्याच्यामुळे हे करतो. आणि हे सगळं आता आता आलं आणि आता आपल्याला बघायला त्या टायमाला जर हे दोन हजार तेवीसला उद्घाटन झालं बा, त्याच्या अगोदर तुम्ही कोणीतरी येऊन बघ आले असेल ना, तर बघितलं ना तर देव कुठे माहिती आहे का? तंबूमध्ये देव. आणि आपण दर्शनाला गेलो ना तर असं आपलं काय बोलतो पिंजऱ्यातून जायचं आपण, कम्प्लीट कडेकोट बंदोबस्त आणि देव बघायचं. आपल्याला खरं तर आपण आज आहे ना रामनवमी राम जन्मभूमी आपले मंदिर आहे, आपण एवढं सुशोभित करून आपण स्थापन केलेलं, तिकडे आपण आपले पालखी काढतात दरवर्षी, जन्मस्थापन करतो.
हा, आणि इथे येऊन आहे ना देवाला कुठे ठेवलं आहे ना ते डोळ्यातून एवढं अश्रू व्हायचे का बोलून सांगितलं. आणि आतमध्ये आहे ना जवळजवळ मोदीने आहे ना ते ते स्थापन केल्यानंतर आहे ना सगळ्यांना माहिती आहे. आता आपण बघूया. आणि मंदिर पण छान बनवलं आहे, काम पण चालू आहे त्याचं. आता आपण आता अयोध्यात आलेलं आहे. हां, अयोध्याचं दर्शन, पहिलं दर्शन आपण आहे ना राम जन्मभूमी आणि रामाचं दर्शन घेण्यासाठी आता आम्ही निघालेलो आहे. आणि त्याच्यानंतर आता पुढचं ते मंदिर, अरे ते मंदिर म्हणजे बघितल्यानंतर मग पुढे पुढे जायचं, पुढे आपण बघू. चला.